तर नमस्कार मित्रांनो, मामानी मला जवळजवळ सतरा ते अठरा दिवस झालं चिकन आणलं नाही, त्याचा मनात राग धरून मी आलेलो आहे केज या ठिकाणी. Maratha Rajdarbar veg non veg hotel, चव महाराष्ट्राची आपलंसं करणारी. तर ही चव खरंच आपल्याला आपलं करते का नाही करते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या अगोदर मामाच्या नावाने दोन चार खडे फोडून आपण हे खायला सुरुवात करू, कारण मामाने आपल्याला मुलीगत धोका दिला. अठरा दिवस आपल्याला चिकन नाही खाऊ घातलं, मटन नाही खाऊ घातलं, पण आज मी स्वतःच्या पैशानी कसं काय जेवायला आलो हे सुद्धा तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या अगोदर टेस्ट करू आणि कोणाला ह्यातला एक घास द्यायचा नाही, स्वतः आपण खाणार आहे एकटे. <laughs> खरंच ही चव आपल्याला आपलं करते. हे काय पेड प्रमोशन नाही, हे खरं ते आहे. म्हणजे जे आपलं ओपन किचन आहे, जे शिस्त आहे का तेच दिसतंय. हे बघा, हॉटेल मराठा राज दरबार, चव महाराष्ट्राची आपलंसं करणारी, खरंच आपलंसं करायला लागले.
केजमध्ये.
तर बघ पीस नंबर एक झालाय. आणि तू म्हणता की माझ्या बापाला का म्हणून नाही आणलं, तर तुझ्या बापाने मला अठरा अठरा दिवस चिकन नाही खाऊ घातलं म्हणल्यावर त्यांना आणायचं कशाला, त्यांना बुटाने खाणार का माणसं?
हा ना, त्यांना पार्सल घेऊन जाऊ ना.
ते तू तुझ्या पैशाने घे, माझ्या पैशाने नाही येऊ शकत नाही.
तुमच्या पैशाने आलात काय तुम्ही?
आणि मग कोणाच्या आलोय?
खरं तुमच्याच आलात
त्यांना व्हिडिओ कॉल कर ना,
का?
मीच करतो.
तुमचा मोठेपणा दाखवायचा आहे काय? पप्पाला नेऊ की बिर्याणी?
हॅलो मामा, <laughs> तुम्हाला काय वाटलं तुम्ही नाही खाऊ घातलं तर मी उपाशी राहीन का काय? हो, स्वतःच्या जीवावर आहे मी बी, मला तुमची गरज नाही. इथून पुढे मला फोन बी करत नाही. आता मी जेवायला आलोय. ठेवा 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 फोन ठेवा.
हा, जायचंय आपल्याला वापस त्याच घरी, हे विसरू नका तुम्ही. आणि एकदा बिर्याणी खाल्ल्याने पोट नाही भरणार, तिकडं बी जाऊन खावाच लागणार आहे तुम्हाला घरी आले तर. हा,
ते सांगायचं नाही मला.
एकदा भेटलं की लगेच शायनिंग मारायला लागलात का काय? पैशाचा काय लोचा केलाय ते सांगा. बिल तुम्हीच भरणार आहेत ना?
अरे हो, तुला काय खायचं सांग.
मी बी खाते ही बिर्याणी आणि काय काय.
हां,
जेवा मग.
या जेवायला नक्की ट्राय करा. हे पेजमध्ये होंडा शोरूमच्या बाजूला मराठा राजदरबार म्हणून.
केजमध्ये.
आणि बिर्याणी खरंच भारी भेटते, मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, तुम्हाला म्हणजे खरं खरं सांगालोय.
आम्ही पर्सनली आम्हाला ही बिर्याणी आवडते. आम्हाला जेव्हा इथं खायला येऊ वाटेल तेव्हा आम्ही येऊन खातो.
हा, येऊन खातो आणि पैसे देऊ बघा, पैसे फ्री नाही.
पर्सनली आमचं फेवरेट आहे. हा, पर्सनली आमचं फेवरेट हॉटेल आहे हे, because इथली चवच एवढी भारी आहे आणि एवढी टेस्टी आहे ना खरंच.
हम्म
त्याला मी पण खाते, मला कंट्रोल आहे नाही.
हम्म.